शिवसेनेने अनेक सामान्यातील सामान्य लोकांना आमदार केलं, खासदार केलं. कुणी रिक्षावाला, कुणी पानपट्टीवाला तर कुणी शेतकरी. दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी तिकीट देताना कधी ना त्याचा धर्म बघितला ना त्याची जात बघितली, बघितली ती फक्त त्याची पक्षावरची निष्ठा आणि सामान्य लोकांसाठी लढण्याची तडफ. बस असाच एक अडत दुकानदार ते खासदार ते केंद्रीय मंत्री अशी मजल बुलढाण्याच्या प्रतापराव जाधव यांनी मारली आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे सलग चौथ्यांदा खासदार होण्याचा विक्रम prataprao jadhav यांनी रचलाय. मेहकर तालुक्यातील मादनी या छोट्याशा गावात अत्यंत सामान्य शेतकरी कुटुंबात प्रतापराव जाधव यांचा जन्म झाला. घरची परिस्थितीही अत्यंत बिकट होती. पोटा पाण्यासाठी मेहकर बाजार समितीत त्यांनी अडताचा व्यवसाय सुरू केला होता. मात्र सामाजिक आणि राजकीय क्षेत्राचं त्यांना त्या काळातही आकर्षण होतं. नव्वदीच्या दशकात त्यांनी तत्कालीन शिवसेना जिल्हा प्रमुख दिलीपराव रहाटे यांच्या खांद्याला खांदा लावून शिवसेनेचं काम सुरू केलं. शिवसेनेच्या राजकीय उदयाचा तो काळ होता. अशातच एकोणीसशे एकोणनव्वद साली फेब्रुवारी महिन्यात बाळासाहेब ठाकरे यांची मेहकरला एक सभा पार पडली. मेहकर आणि बुलढाणा जिल्ह्यात तेव्हा शिवसेनेचं भगवं वादळ तयार झालं होतं आणि हीच सभा त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारी ठरली. त्यानंतर अवघ्या वर्षभरातच दिलीप रहाटे यांचं निधन झालं. त्यानंतर शिवसेनेची संपूर्ण धुराच जाधव यांच्या खांद्यावर आली. एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांनी मेहकरमधून विधानसभेची पहिली निवडणूक लढवली. मात्र त्यात त्यांचा अवघ्या नऊ हजार मतांनी पराभव झाला. पण त्यावेळेस त्यांनी हिंमत न हारता जिद्दीनं काम सुरू ठेवलं. त्यांनी मेहकर अर्बन बँकेच्या निवडणुकीत त्यानंतर विजय मिळवला आणि त्यापाठोपाठ एकोणीसशे ब्याण्णवमध्ये देऊळगाव माळी जिल्हा परिषद मतदारसंघातूनही विजय मिळवला. मेहकर बाजार समितीचं सभापतीपद सुद्धा त्यांना देण्यात आलं. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये मात्र प्रतापराव जाधव यांनी आपल्या पराभवाचं उट्ट काढलं. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये ते मेहकरमधून आमदार झाले आणि तिथून त्यांनी मागे वळून परत पाहिलंच नाही. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये ते युती सरकारमध्ये क्रीडा राज्यमंत्री आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पाटबंधारे राज्यमंत्री झाले. एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा ते मेहकरमधून विजयी झाले. आमदारकीची त्यांनी यावेळेस हॅट्रिकच साधली. दरम्यान दोन हजार नऊ मध्ये मेहकर विधानसभा मतदारसंघ राखीव झाला आणि बुलढाणा लोकसभा मतदारसंघ खुला झाला, तर त्यांच्याच शेजारचा असणारा अमरावती मतदारसंघ हा राखीव झाला. त्यावेळी बुलढाण्याचे खासदार असलेल्या अनंतराव अडसूळ यांना अमरावतीमधून तिकीट देण्यात आलं, तर बुलढाण्यातून जाधव यांना उमेदवारी मिळाली. मात्र माजी मंत्री राजेंद्र शिंगणे यांच्यासारख्या मोठ्या नेत्याला पराभूत करत ते जायंट किलर ठरले. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभेची लढत जिंकत त्यांनी विजयाची हॅट्रिक साधली. शिवसेनेतील झालेल्या बंडाच्या घडामोडीनंतर यंदा अनेक उमेदवारांचा पराभव झालाय. मात्र यंदाही बाजी मारत जाधव यांनी आपल्या विजयाचा चौकार लगावला. नुकतीच त्यांनी मोदींच्या तिसऱ्या सरकारमध्ये केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. थोडक्यात अडत दुकानदार, सामान्य शिवसैनिक, स्थानिक स्वराज्य संस्था आमदार, मंत्री ते खासदार आणि आता केंद्रीय मंत्री असा शून्यातून मोठा झालेला राजकीय नेता म्हणून जाधव यांची ओळख आहे आणि त्यांचा राजकीय आलेख सुद्धा चढताच राहिलेला आहे. आता मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.